नमस्कार, जय मल्हार, जय ओबीसी. मी शेखर बंगाळे, एक धनगर समाजाचा एक कार्यकर्ता, त्याचबरोबर ओबीसी समाजाचा एक कार्यकर्ता. गेल्या काही दिवसापासून चर्चेतील नावं होती की छगन भुजबळ साहेब असतील, ओबीसी समाजाचे ज्यांनी अनेक दशकापासून ओबीसी समाजाची चळवळ जिवंत ठेवण्याचं काम केलं आणि त्याचबरोबर आमचे धनगर आरक्षणाचे योद्धे ज्यांनी अखेरचा लढा लढला आणि सरकारला धारेवर धरलं, असे आमचे नेते बहुजन हृदय सम्राट माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांचा देखील या मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट होणार अशी अपेक्षा होती. परंतु काल आमचा भ्रमनिरास झालेला आहे. गेल्या 2014 सालपासनं नरेंद्र मोदी असतील, त्याचबरोबर फडणवीस असतील, धनगर आरक्षणाचा जो ST आरक्षणाचा 36व्या क्रमांकावरचा प्रश्न आहे तो तर सोडवलाच नाही, परंतु आज मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट होईल जेणेकरून माझ्या समाजाचे आणि ओबीसी समाजाचे प्रश्न मिटवण्यासाठी आणि ST आरक्षणाचा प्रश्न सुटण्यासाठी प्रयत्न होईल अशी अपेक्षा होती. परंतु समाजाचा भ्रमनिरास झालेला आहे आणि महाराष्ट्रातील धनगर समाजामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड चीड व नाराजी निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या सरकारला या रोषाला समाविष्ट या अनेक दिवसापासून ST आरक्षणाची मागणी आहे, परंतु ती मान्य केली नाही, त्याचबरोबर मंत्रिमंडळ नाही. आणि अजून एक त्यात अजून एक भर म्हणजे जे काही नरहरी झिरवळ जे काही ST आरक्षणाला आमच्या धनगर आरक्षणाला विरोध आहे त्यांना या मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून या ठिकाणी सरकारनं आमच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. अशी आमची धनगर समाजातील संघटनांची या ठिकाणी आपल्या माध्यमातून या सरकारला इशारा आहे की येणाऱ्या 2 दिवसामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील, त्याचबरोबर आमदार छगन भुजबळ साहेब असतील यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश करावा आणि त्याचबरोबर जेणेकरून यांना मंत्रिमंडळामध्ये जर समाविष्ट केलं तर आमच्या समाजाचा जो महत्त्वाचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, ST आरक्षणाचा असेल किंवा चराऊ वन क्षेत्राचा असेल, अशा अनेक प्रश्नाचा अभ्यास गोपीचंद पडळकर साहेबांना आहे आणि ते सोडवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील. आणि आपल्या माध्यमातून या सरकारला इशारा आहे की असं न झाल्यास आम्ही येणाऱ्या काळामध्ये लाखोच्या सह्याचं निवेदन या मुख्यमंत्र्यांना देऊ आणि त्याचबरोबर या सरकारविरोधाचा रोष आम्ही जन आंदोलनातनं या ठिकाणी आम्ही दाखवून देऊ.
सोलापूर शहर जिल्ह्यातून काय आपल्याला मंत्रिपद नाही मिळालं सोलापूरला?
सोलापूरला गेल्या अनेक दिवसापासून बाहेरचा परका पालकमंत्री या ठिकाणी भेटत गेलेला आहे. त्यामुळं सोलापूरचे जे काही स्थानिक प्रश्न असतील, त्यामध्ये विमानसेवा असतील किंवा इतर काही रस्त्याचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असेल, ह्याचा अभ्यास करण्यासाठी त्या पालकमंत्र्याला वेळ नाही किंवा ते पालकमंत्री परकेत, त्यामुळं सोलापूरचा स्थानिक पालकमंत्री व्हावा अशी सोलापूरकरांची आशा होती. परंतु त्या देखील आशेवर जे 5-5 टर्म आमदार आहेत, 3-3 टर्म आमदार आहेत, अशा आमदारांना देखील डावलण्यात आलेलं आहे. आणि खरोखरच हे मंत्रिमंडळ हे आश्चर्यकारक असं मंत्रिमंडळ या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. आणि सोलापूरकरांना स्थानिक पालकमंत्री मिळावा अशी देखील आम्ही प्रार्थना सिद्धरामेश्वरच्या या गेल्या कालावधीमध्ये केली होती. आणि गेल्या पालकमंत्र्याला आम्ही वारंवार ह्या स्थानिक प्रश्नावर आम्ही निवेदन देणं असेल, परंतु आमचे सोलापूरकरांचे प्रश्न सुटले नाहीत. या सरकारला आमचा एक विनंती आहे की बाबा आमचे मायबाप सरकारनं स्थानिक पालकमंत्री द्यावा, जेणेकरून इथले सरकार इथले जे काही स्थानिक प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी यांना प्रश्नच कळत नाही. बाहेरच्या पालकमंत्र्याला प्रश्नच कळत नाही तर ते सोडवणं तर लांब राहिलं, त्यांना कळतच नाही स्थानिक प्रश्न, तर त्यांनी सोडवणार कसं? तर आमची मागणी अजून एक आहे की बा सोलापूरला कुठल्याही आमदाराला या ठिकाणी मंत्रिपद देऊन या पालकमंत्री करावं अशी देखील मागणी आम्ही आपल्या माध्यमातून व्यक्त करतो.